नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? बुद्धिबळ जगातला सर्वात तरुण चॅम्पियन खेळाडू कोण बनलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी डी गुकेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा आपला भारतीय खेळाडू आहे, तो या ठिकाणी चेस वर्ल्डमधील बुद्धिबळ जगातील सर्वात तरुण चॅम्पियन, बरोबर, यंगेस्ट चॅम्पियन खेळाडू या ठिकाणी बनलेला आहे. डी गुकेश असं त्या खेळाडूचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? Max Life Insurance Company Limited नावाची एक इन्शुरन्स कंपनी आहे. या इन्शुरन्स कंपनीचे नवीन नाव काय झालेले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D Axis Max Life Insurance Limited. पहा, सिंपल गोष्ट आहे. सुरुवातीला नाव काय होतं? Max life insurance. त्याचं आता या ठिकाणी नामकरण काय झालं आहे? Axis max life insurance. म्हणजेच याचा अर्थ काय, ॲक्सिसने याच्यामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी स्टेक जो काय आहे तो ॲक्वायर केलेला आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? बदलण्यात आलेल्या नावाबद्दल. तर लगेच मागील काही वेगवेगळ्या महिन्यांमध्ये जे काही बदललेली नावे आहेत त्यांचे नवीन नामकरण काय झालं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. केवडिया रेल्वे स्टेशनचं नवीन नाव एकता नगर रेल्वे स्टेशन. फैजाबाद रेल्वे स्टेशनचं नाव बदलून अयोध्या कॅन्ट असं ठेवण्यात आलं. अयोध्या विमानतळाचं नाव बदलून मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्यात आलं. उत्तर प्रदेशमधील झाशी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून वीरांगना लक्ष्मीबाई रेल्वे स्टेशन करण्यात आलं. मध्य प्रदेशातील भोपाळ हबीबगंज रेल्वे स्टेशनचं नाव राणी कमलापती रेल्वे स्टेशन करण्यात आलं. इंदोरमधील पाटलपाणी रेल्वे स्टेशनचं नाव तंट्यामामा रेल्वे स्टेशन करण्यात आलं. गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणीशास्त्र उद्यानाचं नाव बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी उद्यान असं करण्यात आलं. मोहाली आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियमचं नाव बदलून ऑलिम्पियन बलबीर सिंग वरिष्ठ आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम असं करण्यात आलं. उधमपूर रेल्वे स्थानक जे की जम्मू काश्मीरमध्ये आहे त्याचं नाव बदलून शहीद कॅप्टन तुषार महाजन रेल्वे स्टेशन असं करण्यात आलं. माफ करा, शहीद कॅप्टन तुषार महाजन रेल्वे स्टेशन असं करण्यात आलं. आणि सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियम जे की राजकोट या ठिकाणी स्थित आहे त्याचं नाव बदलून निरंजन शाह असं या ठिकाणी निरंजन शाह स्टेडियम असं करण्यात आलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न.
महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीस दरम्यान भाविकांना मदत करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरू केलेल्या चॅटबॉटचे नाव काय आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कुंभ सहाय्यक. काय नाव आहे? कुंभ असिस्टन्स म्हणजेच कुंभ सहाय्यक असं त्या चॅटबॉटचं नाव आहे. चार पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीस साठी कुंभ सहाय्यक चॅटबॉट लॉन्च केला आहे. प्रयागराज या ठिकाणी तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीस आयोजित होणार आहे. चॅटबॉट भक्तांचा अनुभव वाढवण्यासाठी संस्कृती आणि तंत्रज्ञान याचे या ठिकाणी मिश्रण करते. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, मेगा इव्हेंट दरम्यान लाखो उपस्थितांना मार्गदर्शन करणे आणि अपडेट करणे हे या चॅटबॉटचं या ठिकाणी मेन काय आहे, पर्पज आहे, उद्दिष्ट आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, फिफा वर्ल्ड कप दोन हजार चौतीसचं आयोजन कोणता देश करणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय नाव आहे? Saudi Arabia. FIFA world cup दोन हजार चौतीस मधील जे काही आवृत्ती आहे त्याचं ऑर्गनायझेशन सौदी अरेबिया या ठिकाणी करणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी हा माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. हा मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा suhas bhise या नावाने. या ठिकाणी या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला मला हाय मेसेज टाका आणि हाय मेसेज टाकून पुढे हे टाका, तुम्हाला दोन हजार तेवीसची पी डी एफ पाहिजे आहे की दोन हजार चोवीसची पी डी एफ पाहिजे आहे, एवढी गोष्ट सांगा. आणि आवर्जून मला हे सांगा की सर मला सॅम्पल कॉपी पाठवा, दोन हजार चोवीसची जी काही सॅम्पल कॉपी आहे जानेवारीची डिसेंबर पूर्ण बारा महिन्याची जी काही तुमची YEARBOOK आहे त्याची सॅम्पल कॉपी पाठवा. मी तुम्हाला सॅम्पल कॉपी देतो, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की या नव्याण्णव रुपयाच्या YEARBOOKमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, बरोबर. तर जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी मला मेसेज करण्याचा प्रयत्न करा. वीस डिसेंबरला या ठिकाणी ही आपली पी डी एफ लॉन्च होणार आहे आणि मी तुम्हाला जास्त माझी स्तुती करत नाही, तुम्हाला सगळ्यांना ऑलरेडी अनुभव आलेला आहे. आपल्या YEARBOOKमधून, आपल्या चॅनलमधून वेगवेगळ्या परीक्षांमध्ये प्रश्न येतात की नाहीत याचा तुम्हाला अनुभव ऑलरेडी आलेला आहे. ठीक आहे, तर व्हॉट्सअपला मेसेज करा, या ठिकाणी पी डी एफची तुम्हाला कशी घ्यायची त्याची प्रोसेस सांगितली जाईल. या ठिकाणी प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर झालेल्या क्रीडा संदर्भात जे काही विजेतेपद जिंकलेले संघ असतील, देश असतील त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. यू एस ओपन दोन हजार चोवीस मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. याच कॅटेगरीमध्ये महिलामध्ये या ठिकाणी विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. दुलीप ट्रॉफी दोन हजार चोवीस भारत ए या गटाने जिंकलं. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप भारताने कांस्य पदक जिंकलं. इमर्जिंग आशिया कप दोन हजार चोवीस अफगाणिस्तानने जिंकलं. चौथ्या आणि अंतिम टी ट्वेंटी या ठिकाणी जिंकलं भारताने. चौदाव्या Hockey India Senior National Championship दोन हजार चोवीसचं विजेतेपद ओडिसाने जिंकलं.
हॉकीमधील महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी भारताने जिंकली. बिली जीन किंग कप दोन हजार चोवीस इटलीने जिंकलं. एफ वन वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मॅक्स वर्स्टापेनने जिंकली आणि दोन हजार चोवीस A C C under nineteen Asia cup बांगलादेशने या ठिकाणी जिंकली आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला एक या ठिकाणी मी सॅम्पल पेज दाखवलेला आहे. या ठिकाणी काय लिहिलं आहे, ऑक्टोबर दोन हजार चोवीस एकशे पन्नास चालू घडामोडीचे प्रश्न. लक्षात घ्या, पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न असं प्रत्येक महिन्याचे या ठिकाणी एकशे पन्नास एकशे पन्नास तुम्हाला प्रश्न मिळणार आहेत, बरोबर. अजून एक तुम्हाला फोटो दाखवतो, पहा या ठिकाणी टायटल काय आहे, महत्त्वाच्या शिखर परिषद दोन हजार चोवीस आणि पंचवीस मधील ह्या वेगवेगळ्या शिखर परिषद आहेत, त्या ठिकाणी कोणकोणत्या देशामध्ये हे आयोजित करण्यात आले त्याच्यावरती हे प्रश्न उत्तर असणार आहेत. सिंपल तुम्हाला या व्हॉट्सअपला या ठिकाणी हाय मेसेज टाकायचा आहे, दोन हजार तेवीसची पाहिजे की दोन हजार चोवीसची पाहिजे एवढीच तुम्हाला गोष्ट व्हॉट्सअपला टाकायची आहे. पुढचा प्रश्न, चौतीसावा व्यास सन्मान दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सूर्यबाला. कोण आहेत या? तर या एक ऑथर आहेत, लेखिका आहेत, त्यांना या ठिकाणी चौतीसाव्या व्यास सन्मान दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, हा जो काही व्यास सन्मान आहे हा भारतातील एक साहित्यिक पुरस्कार आहे जो प्रथम एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये प्रदान करण्यात आला. तो दरवर्षी के के बिर्ला फाउंडेशनद्वारे या ठिकाणी दिला जात असतो. पहिला पुरस्कार देण्यात आला एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये, कोणाला? रामविलास शर्मा. दोन हजार चोवीसचा कोणाला देण्यात आला? सूर्यबाला यांना. कितव्या क्रमांकाचा? चौतीसावा. याच्या अगोदर तेहतीसावा कधी देण्यात आला? दोन हजार तेवीस मध्ये. कोणाला देण्यात आला? पुष्पा भारती यांना. या सुद्धा एक्स्ट्रा गोष्टी लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. चोपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना. आयफा पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान यांना जवान चित्रपटासाठी. दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ यांना. विष्णुदास भावे गौरव पदक दोन हजार चोवीस सुहासिनी जोशी यांना. I A F जागतिक अंतराळ पुरस्कार एस सोमनाथ यांना. फिजीचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार दोन हजार चोवीस श्री श्री रविशंकर यांना. दोन हजार चोवीस मधील बुकर पुरस्कार सामंथा हार्वे यांना. जे सी बी पुरस्कार साहित्य दोन हजार चोवीस साठी उपमन्यू चॅटर्जी यांना. दोन हजार चोवीस साठी फाबा जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस मिशेल बॅचेलेट यांना. वार्षिक चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार दोन हजार चोवीस माधव गाडगीळ यांना. आणि चौतीसावा व्यास सन्मान दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला सूर्यबाला यांना. पुढचा प्रश्न, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या. Dalai Lama's Secret to Happiness नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी डॉक्टर दिनेश शाहरा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर दिनेश शाहरा असं त्यांचं नाव आहे. Dalai Lama Secret to Happiness असं या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकाचं लेखन त्यांनी केलेलं आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, तर लगेच नवनवीन जे काही पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. पहिला आहे India at hundred K V Subrahmanyam यांना.
कॉल ऑफ the Gir हे पुस्तक लिहिले आहे परिमल नाथवानी यांना. हे पुस्तक ऑलरेडी विचारण्यात आलं आहे. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी. Seventy five great revolutionaries of India हे पुस्तक लिहिले आहे भीमसिंग यांनी. The scientist entrepreneur empowering millions of women हे पुस्तक लिहिलं आहे कल्पना शंकर यांनी. A journey from black gold to white gold हे पुस्तक लिहिले आहे कुलदीप गुप्ता यांनी. Shrirama in a Tamilagam and inseparable bond हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर डी के हरी आणि डॉक्टर डी के हेमा हरी यांनी. कोचिन फेम अँड फेबल्स हे पुस्तक लिहिले आहे एम के दास यांनी. वॉर हे पुस्तक लिहिले आहे बॉब वुडवर्ड यांनी. Mountain mammals of the world हे पुस्तक लिहिले आहे एम के रणजित सिंग यांनी. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिले आहे अमिताभ गोपकुमार यांनी. आणि Dalai Lama secret to happiness हे पुस्तक लिहिले आहे डॉक्टर दिनेश शहारा यांनी. पुढचा प्रश्न, क्वांटम कॉम्प्युटिंगसाठी विलो चिप कोणत्या कंपनीने डेव्हलप केलेली आहे, विकसित केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुगल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही क्वांटम कॉम्प्युटिंग आहे ही या ठिकाणी याच्यासाठी विलो चिप या कंपनीने विकसित केलेली आहे. हे जे काही क्वांटम कॉम्प्युटिंग आहे याचा वापर कशासाठी होणार आहे तर ए आयमध्ये म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये, क्रिप्टोग्राफीमध्ये, औषधांमध्ये आणि ऊर्जांमध्ये या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. गुगल गुगलने डेव्हलप केलं आहे, गुगलबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली चार सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. मुख्यालय आहे अमेरिकामध्ये. सीईओ आहेत सुंदर पिचाई आणि संस्थापक होते लॅरी पेज. पुढचा प्रश्न, दरवर्षी व्हिक्टरी डे विजय दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो सोळा डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी विजय दिवस म्हणून आपण साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या. बांगला मुक्ती वाहिनीला मदत करताना भारताने सोळा डिसेंबर इसवी सन एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तान बरोबरील युद्धामध्ये विजय मिळवला होता. कोणाला हरवलं होतं? पाकिस्तानला हरवलेलं होतं. कोण हरलं होतं? पाकिस्तान हरलं होतं, बरोबर. या ठिकाणी भारतामध्ये हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी.
अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस, चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस, सोळा डिसेंबर विजय दिवस, अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस, एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस, वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस, बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस, तेवीस डिसेंबर किसान दिवस, चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. खेलो इंडिया हिवाळी गेम दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आयोजित होणार आहेत? पर्याय क्रमांक ए लद्दाख आणि जम्मू काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या दोन युनियन टेरिटरीमध्ये केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत दोन हजार पंचवीसचं एडिशन खेलो इंडिया हिवाळी गेम्सचं आयोजित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, एकूण चारशे अब्ज यू एस डी डॉलर संपत्ती मिळवणारी या ठिकाणी पहिली व्यक्ती कोण ठरलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी इलॉन मस्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बरोबर. तर इलॉन मस्कने चारशे बिलियन यू एस डी डॉलरची जी काही निव्वळ संपत्ती आहे तेवढी गोळा करून या ठिकाणी इतिहास या ठिकाणी रचलेला आहे, हिस्ट्री या ठिकाणी क्रिएट केलेली आहे. पुढचा प्रश्न, नुकताच बावीसावा दिव्य कला मेळा कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली यांच्या अंतर्गत या ठिकाणी बावीसावा दिव्य कला मेळा आयोजित करण्यात आला होता. दोन पॉईंट लिहून घ्या. हे हस्तकला, इको फ्रेंडली उत्पादने आणि सांस्कृतिक प्रदर्शनासह वोकल फॉर लोकल या चळवळीला प्रोत्साहन देतं. हा कार्यक्रम दिव्यांगजनांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्यास मदत करतं आणि भारताच्या प्रगतीमध्ये त्यांचे स्थान निश्चित करतं. या ठिकाणी प्रश्न आहे समिट्स बद्दल, लगेच वेगवेगळ्या समिट्सवरती रिव्हिजन टाकूया. पहिली इंडस एक्स गुंतवणूकदाराची बैठक नवी दिल्लीमध्ये, दहावी एशियन संरक्षण मंत्र्यांची बैठक इंडोनेशियामध्ये, चोपन्नावा International Film Festival of India गोव्यामध्ये, अकरावा आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट मेळावा या ठिकाणी मेघालयमध्ये, कॉप अठ्ठावीस झाली यू ए ईमध्ये, जी सत्याहत्तरची शिखर परिषद दोन हजार चोवीस युगांडामध्ये, दोन हजार चोवीसमध्ये वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दुबईमध्ये, दुसरी भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद नवी दिल्लीमध्ये, world green economy summit दोन हजार चोवीस यू ए ईमध्ये, सतरावी ब्रिक्स समिट ब्राझीलमध्ये आणि बावीसावा दिव्य कला मेळा नवी दिल्लीमध्ये. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांची एस बँकेमध्ये कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक बी मनीष जैन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मनीष जैन यांना या ठिकाणी एस बँकेमध्ये कार्यकारी संचालक, बरोबर, मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच काय करूया, बाकीच्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या ज्या काही बँक्स आहेत त्यांचे एम डी आणि सीईओ कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. एच डी एफ सीचे सीईओ आहेत शशीधर जगदीशन, कोटक महिंद्रा बँकचे आहेत या ठिकाणी Ashok Vaswani, I D F C फर्स्टचे आहेत V Vaidyanathan, I C I C आयचे आहेत संदीप बक्षी, ॲक्सिसचे आहेत अमिताभ चौधरी, कॅनराचे आहेत के सत्यनारायण राजू, इंडसइंड बँकेचे आहेत सुमंत कठपलिया, एस बी आयचे आहेत छल्ला सेट्टी, आर बी एलचे आहेत R Subramaniam Kumar, bank of बरोडाचे आहेत देवदत्त चंद, एस बँकेचे आहेत प्रशांत कुमार आणि साऊथ इंडियन बँकेचे आहेत पी आर शेषाद्री. शेवटचा प्रश्न, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये गीता जयंतीला सामूहिकपणे गीता पठण करण्याचा विश्वविक्रम कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए भोपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भोपाळ या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो गीता जयंतीला सामूहिकपणे गीता पठण करण्याचा विश्वविक्रम वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी स्थापित झालेला आहे. पर्याय क्रमांक ए भोपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने इंदिरा गांधी सुख शिक्षा योजना सुरू केलेली आहे? हरियाणा, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश की तमिळनाडू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.